जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार पालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे व भूमिगत गटारीचे बांधकाम योग्य पद्धतीने न झाल्याने, बायपास रस्ता ते इंदिरा मंगल कार्यालय रस्त्यावरील सखोल भागात पाण्याचे तळे साचल्याने परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न बिकट, वारंवार तक्रारी करूनही पालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, परिसरातील नागरिकांचा आरोप. नंदुरबार शहरातील बायपास रस्त्यापासून ते इंदिरा मंगल कार्यालयाकडे जाणाऱ्या प्रमुख मार्गावर हॉटेल साई भगवती परिसरातील भागात मोठ्या प्रमाणावर पावसाचे पाणी साचल्याने परिसरातील नागरिकांना या साचलेल्या पाण्यातून पायी चालणे जिकरीचे झाले आहे, तर दुचाकी, तीन चाकी व चार चाकी वाहनांना देखील यातून मार्ग काढणे देखील दुरापास्त झाले आहे. नंदुरबार नगरपालिकेच्या ढिसाळ कारभारामुळे व योग्य पद्धतीने भूमिगत गटारीचे बांधकाम न झाल्याने, त्या परिसरातून पाण्याचा निचरा होत नसल्याने, या परिसरात मोठ्या प्रमाणावर अथवा थोड्याफार प्रमाणात पाऊस झाल्याबरोबर पाणी साचून हा बायपास रस्ता ते इंदिरा मंगल कार्यालय परिसरातील मार्गावर मोठ्या प्रमाणावर भूमिगत गटारीचे पाणी रस्त्यावर येऊन मोठ्या प्रमाणावर दुर्गंधीसह पाण्याचे मोठ्या प्रमाणात तळे साचून परिसरातील नागरिकांना या दुर्गंधीयुक्त पाण्याचा त्रास सहन करावा लागत आहे व सदर परिसरात या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे रोगराईचे वातावरण तयार होऊन नागरिकांचा आरोग्याचा प्रश्न बिकट झाला आहे. परिसरातील नागरिकांनी वेळोवेळी पालिका प्रशासनाकडे तक्रारी देऊनसुद्धा याकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप परिसरातील नागरिकांनी केला आहे. तर सदरचा रस्ता हा इंदिरा मंगल कार्यालयापासून सीबी गार्डन ते वाघोदाकडे जाणारा प्रमुख मार्ग शहरातला मानला जातो, परंतु या मार्गावर या ठिकाणी सखोल असा रस्ता तयार झाल्याने यात वारंवार पावसाचे पाणी अथवा मोठ्या प्रमाणावर भूमिगत गटारी तुंबून ते पाणी वारंवार या ठिकाणी तळे साचून नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तरी पालिका प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष केंद्रित करून रस्त्यावर साचणाऱ्या या पाण्याचा निचरा करण्याचे नियोजन करण्याची अपेक्षा परिसरातील नागरिकांकडून होत आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.